तालुका नेवासा या ठिकाणी धर्मगुरू जे असणारे संजय वैरागर आणि सुनील वैरागर यांच्यावर एक खोटात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर एका उत्तम वैरागर या व्यक्तीनं अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा संपूर्ण अकोले तालुक्यातील ख्रिश्चन बांधवांच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. संबंधित व्यक्तींना जो गुन्हे मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला त्वरित अटक करावी. त्याचप्रमाणे जे धर्मगुरू आहेत, पास्टर आहेत, त्यांना जे गुन्ह्यात गोवण्यात आलं त्यांच्यावरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी या अकोले तालुक्यातील ख्रिश्चन बांधवांच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण तहसीलदारांना आणि अकोले तालुका पोलीस स्टेशन निरीक्षकांना आपण या ठिकाणचं मागणीपत्र देत आहोत. शासनाने त्याची त्वरित गंभीर दखल घ्यावी.
अकोले तालुक्यातील दलित बांधवांच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार माळवे साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. खरं तर सोनई येथील जे अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे त्या घटनेतील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्याचबरोबर सदर खटला हा फास्टॅग कोर्टामध्ये चालवण्यात यावा अशा पद्धतीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. खरं तर ही माणुसकीला काळीबा फासणारी गोष्ट आहे आणि आरोपी कुठलाही असू द्या, कुठल्याही जाती धर्मातला असू द्या, मात्र झालेली घटना ही निश्चितपणाने निषेधार्थ आहे. आणि म्हणून आम्ही अकोले तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं झालेल्या घटनेचा तीव्रपणाने या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो आणि सदर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी आणि सदर संदर्भ त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेल्या चर्चमध्ये जे फादर आहेत, धर्मगुरू आहेत, त्या धर्मगुरूंना देखील त्या ठिकाणी विनाकारण गोवण्यात आलेलं आहे. तर त्या पद्धतीचा देखील त्या ठिकाणचा योग्य तो तपास व्हावा आणि सदर लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळावा अशा पद्धतीची मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी करतो.
सोनईमध्ये जी घटना घडली त्या ठिकाणी उत्तम बळवंत वैरागर या इस्माने अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला आहे आणि आम्ही समस्त ख्रिस्ती बांधव संपूर्ण महाराष्ट्रामधून याचा निषेध व्यक्त करतो. आरोपी हा आरोपी आहे आणि आरोपीची नार्को टेस्ट करून त्याला हा खटला फास्ट ट्रॅकनी चालवून त्या ठिकाणी त्याच्यावर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. पण या ठिकाणी काही समाज संकटांनी या ठिकाणी सुनील गंगावणे आणि पास्टर सुनील गंगावणे आणि पास्टर संजय वैरागर हे दोन सेवकांना विनाकारणी या गुन्ह्यामध्ये गोवण्यात आले, विनाकारणी यांना त्या ठिकाणी अडकवले, जेणेकरून कुठंतरी धार्मिक द्वेष निर्माण होईल, सामाजिक सालोखा बिघडल अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार केलं आहे. मित्रांनो, खरं पाहता ख्रिस्ती समुदाय हा सर्व सर्व धर्माचा, सर्व सामाजिक सालोखा राखणारा समाज आहे आणि या ठिकाणी विनाकारणी त्या फादर लोकांना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केल्यामुळं त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण खराब झालं आहे आणि ही गोष्ट महाराष्ट्राच्या एकतेला, महाराष्ट्राची संस्कृतीला काळीमा फासणारी कुठंतरी. आम्ही ख्रिस्ती बांधव असं म्हणत आहोत की या ठिकाणी सत्य गोष्टी उजेडात यावा आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, परंतु विनाकारणी जे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले किंवा विनाकारणी त्या दोन सेवकांना फादर लोकांना अडकवलंय त्यांची त्वरित लवकरात लवकर सुटका व्हावी अशी आम्ही समस्त ख्रिस्ती बांधव आणि आमचे वरिष्ठ नेते विजयराव वाकचौरे यांच्याद्वारे या ठिकाणी तहसीलला मी मागणी करत आहोत.